इथे बसलेले आहेत. <laughs> हाय, नमस्ते, स्वागत आहे सर्वांचे माझ्या लाईव्ह मध्ये. कसे आहेत? कसे आहेत सर्वजण? कसे आहे? कसे आहे? हो, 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 हो. दिसते का इकडे? स्वागत आहे सर्वांचं, स्वागत आहे. बिना तुम्हारे कसम से एक पल रह ना पाए. सर्वांचे स्वागत आहे. फटाफट सर्वांनी या लाईव्हवरती, लाईव्हवरती या लवकर लवकर फटाफट. धीरे धीरे से मेरी जिंदगी में आना. हाँ, क्या बात है? सॉरी सॉरी भैया. <laughs> सर्वांचे स्वागत आहे. फटाफट सर्वांनी लाईव्हवरती या, लाईक कमेंट करत जा. जेवण झाले का सर्वांचे? कसे आहेत? काय झालं? स्वागत आहे. कोण आहे तर लाईक कमेंट करत जा. कोण आहे तर लाईक कमेंट करत जा. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचे. सर्वांचे स्वागत आहे, मनापासून स्वागत आहे सर्वांचे. सर्वांचे जेवण झाले का? दुपारचे जेवण झाले का?
हो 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 हो. Thank you, like केल्याबद्दल धन्यवाद. कुणी केले लाईक? कमेंट करा, कमेंट करा. कुणी केले लाईक? बघू द्या मला कुणी लाईक केले तर. ना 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 ना. अग, झोप लागते का? स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे सर्वांचे. धीमे धीमे. बोलतच नाही, कोण आहेत तर बोलतच नाही. बोला की सर्वांनी, कमेंट करत जा, लाईक करत जा आणि बोला. बोला, सर्वांनी बोला. ताई, माझं जेवण झालं. हो का? अरुण दादा, स्वागत आहे. अरुण भैया, स्वागत है आपका मेरे लाइव में. <laughs> स्वागत है भैया, स्वागत है. लाईक करा अरुण दादा, लाईक करा. धुवा धुवा या लागलेले रे बापा इकडे. आग जळवले म्हणून. इस्त पेटवले <laughs> म्हणून धुवा धुवा. सर्वांचे स्वागत आहे. कमेंट करा सर्वांनी, सर्वांनी कमेंट करा. थोडंसं ऊन पडायला लागले, बरं वाटलंय आता. असंच पडू द्या ऊन, लवकर लवकर जमीन सुकू द्या. थंडी पण भरपूर लागते पावसामुळे. लाईक केले ताई एक नंबरला. हो का अरुण दादा? पहिले लाईक नंतर कमेंट असतात तुमचे. Thank you, thank you Arun दादा, thank you. सर्वांनी लाईक करत जा, सर्वांनी लाईक कमेंट करत जा. भरपूर धुवा लागतं रे बाबा इथे बसल्याने बाहेर येऊ.
चार जणांची वॉचिंग आहे. कमेंट तर कुणी करत नाही. कमेंट करा सर्वांनी. असं का करतात? गपचूप बघतात. कमेंट पण करत जा की, बोलत जा की. कोण आहे तर कसं माहिती पडेल मला? बोलत नाही तर बोलत जा सर्वांनी. लाईक कमेंट करत जा. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असेल तर. सर्वांनी लाईक करा भावानो. हो ना. हाय संगीता ताई, स्वागत आहे. कसं वाटते संगीता ताई? डायरेक्ट हसायला चाले का? संगीता ताई डायरेक्ट हसी चाले का? कशी दिनमध्ये? काय बोलते संगीता ताई? मला कंटाळा आले, मी आले निघून संगीता ताई. तिकडनं मी निघून आले, मला कंटाळा आले. दाजी आले ना, बोलते काय बघते? लाईव्ह तुमची चालू नाही करत का? म्हणून मी लाईव्ह चालू केले. गेली होती का लाईव्ह वरती? हो, गेले होते, गेले होते. संगीता ताई गेली होती. अरुण दादा बोलतात, संगीता ताई नमस्कार, जेवण झालं का? अरुण दादा बोलतात संगीता ताईला नमस्कार, जेवण झालं का? सर्वांचे स्वागत आहे. फटाफट सर्वांनी लाईक कमेंट करत जा. कुठे पळून चालले का? पळून गेले की काय? नमस्कार दादा, नमस्कार. नाही अजूनपर्यंत माझा नाश्ता झाले. हो का संगीता ताई? जेवण पण करायला नाही वाटत, खोकला मला येतो. हो का? हॉस्पिटलला जा संगीता ताई.
हो, कुठला आहे अरुण दादा? <laughs> अरुण दादा डहाणूच आहेत संगीताताई. डहाणूच आहेत अरुण दादा, डहाणूच आहेत. बोला बोला अरुण दादा सोबत, डहाणूच आहेत. हा बोक्या कुठला आहे एवढा मोठा? बापरे, बोक्या. सर्वांनी लाईक कमेंट करत जा, सर्वांनी लाईक कमेंट करत जा. अरुण दादा डहाणू आहे वय, जावा लागेल. हो संगीताताई, डहाणू फिरायला जावा लागेल. या या, फिरायला जाऊ डहाणू अरुण दादाकडे. अरुण दादा डहाणूला आहेत ना, मग फिरवतील तिकडे. समुद्र बमुद्र काय बघायसारखे असेल ते बघायला जाऊ. मला नाही ओळखत का संगीताताई? अरुण दादा पहिलेपासून येतात लाईव्ह वरती संगीताताई. पहिलेपासून येतात अरुण दादा लाईव्ह वरती. फक्त आपले संतोष दादा विसरले, संतोष दादा नाही येत. कुठे गायब झाले? मला काल बोलले होते, मी येतो ताई नक्की. नाही, परवाच्या दिवशी बोलले होते, मी उद्याला नक्की येतो ताई, नक्की मी येतो. मग काल आलेच नाही ना, काल नाही आले, आज पण नाही आले. संतोष दादा विसरले, विसरले, विसरले. विसरले, विसरले, विसरले. हो का संगीताताई? त्याच्यामुळे लक्ष नाही राहिलं का? असं का? संतोष दादा बराबर बोलत होते ना, त्याच्यामुळे लक्ष नाही राहिले. हो का?
तेव्हाच ताई मी सांगते, कुणावरती पण जास्ती विश्वास करायचा नसतो. <laughs> एसटी विश्वास केला की विसरून जातात लोक. नाही संगीता ताई, संतोष दादा नाही विसरून जात. येतील ते, आले नाही ना, विसरून नाही जात. येतील येतील. संतोष दादावरती आहे विश्वास संगीता ताई. गावाला गेलेत ते, आले नसेल ना. आणि त्यांच्याकडे नेट प्रॉब्लेम पण असतो आणि पुरा दिवस कामामध्ये बिझी असतात. कापूसमध्ये, कापूस काढायला घेतले की काय करायला घेतले तेवढं नाही माहिती, पण कामामध्ये बिझी असतात. कोंबडे, गावठी कोंबडे खायचं का? खायचं का संगीताताई गावठी कोंबडे? गावठी कोंबडे खायचं का? खायचं. मी असे बसले वेड्यावानी, बघ की मला. <laughs> वेड्यावानी बसले म्हणूनच. संगीता ताई वानगावला बघितले होते. हो का अरुण दादा? केव्हा बघितले होते? केव्हा बघितले होते अरुण दादा? संगीता ताईला बघितले होते अरुण दादानी बोलतो वानगावला.